हॅलो टू ऑल फ्रेंड्स, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy मध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तुम्हाला माहिती आहे का रेडिओ M P S C गुरुची खासियत काय आहे? तर तुम्ही चालता बोलता, प्रवासात, अगदी कुठेही असाल तरी आमचं radio M P S C Guru ऐकू शकता आणि तुमचा अभ्यास किंवा तुमचं नॉलेज अपडेट करू शकतात. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. तुमच्या कृतीचे काय परिणाम होतील हे तुम्हाला कृती करण्याआधी कधीच कळणार नाही, पण तुम्ही काहीच केले नाही तर त्यातून काही निष्पन्नही होणार नाही. हा महात्मा गांधीजींचा विचार आहे. चला तर मग ऐकूया आजचं दिनविशेष हे सत्र. काय आहे ना मित्रांनो, आत्ताचा क्षण पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट. आज आहे एकोणीस मार्च. तर आजच्या दिवशी काय काय घटना घडल्या याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम आजच्याच दिवशी अठराशे बेचाळीसमध्ये लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांच्या शतपत्रांपैकी पहिले पत्र मुंबईच्या प्रभाकर या वृत्तपत्रात प्रसिद्ध झाले. लोकहितवादी हे भारतीय कार्यकर्ते होते. त्याचबरोबर ते विचारवंत, समाजसुधारक आणि लेखक देखील होते. त्यांचं खरं नाव गोपाळ हरी देशमुख असं होतं. लोकहितवादी यांना राव बहादूर या नावाने सुद्धा ओळखलं जात असे. आजच्याच दिवशी एकोणीसशे बासष्टमध्ये पुणे येथील राजा केळकर संग्रहालय जनतेसाठी खुले करण्यात आले. डॉक्टर दिनकर जी केळकर यांनी विविध वस्तूंचा संग्रह केला आहे, जो त्यांचा एकुलता एक मुलगा राजा याच्या आठवणीने समर्पित आहे. या तीन मजली इमारतीत चौदाव्या शतकातील विविध शिल्पे आहेत. हस्तिदंत, चांदी आणि सोन्याचे बनवलेले दागिने देखील आहेत. डॉक्टर दिनकर केळकर यांनी हा संग्रह एकोणीसशे वीसच्या सुमारास केला होता आणि एकोणीसशे साठपर्यंत सुमारे या संग्रहालयात पंधरा हजार ऑब्जेक्ट्स. एकोणीसशे बासष्टमध्ये या संग्रहालयाची स्थापना झाली आणि डॉक्टर केळकर यांनी एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये महाराष्ट्र सरकारला हा संग्रह दान केला. संग्रहालयात आत्ता वीस हजारपेक्षा जास्त वस्तू आहेत. आजच्याच दिवशी एकोणीसशे ब्याऐंशी साली स्वातंत्र्य सेनानी, गांधीवादी, समाजवादी आणि पर्यावरणवादी आचार्य कृपलानी यांचे निधन झाले. त्यांचा जन्म अकरा नोव्हेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी साली झाला. एकोणीसशे बत्तीसमध्ये सिडनी हार्बर ब्रिज सुरू झाला. सर्वात रुंद पूल म्हणून या पुलाची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आली होती. सतराशे चोपन्नमध्ये खंडेराव होळकर यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृती दिन आहे.
ते मल्हारराव होळकरांचे एकुलते एक पुत्र व अहिल्यादेवींचे पती होते. अठराशे सत्त्याण्णवमध्ये चित्रपट संगीतकार शंकर विष्णू तथा दादा चांदेकर यांचा जन्म झाला. पुणे आकाशवाणीवर संगीत दिग्दर्शक आणि संगीत परीक्षक म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केले. अठराशे सत्याहत्तरमध्ये ऑस्ट्रेलियाने इंग्लंड संघाला पंचेचाळीस धावांनी हरवून पहिला अधिकृत कसोटी सामना जिंकला. सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्वात धाकट्या पत्नी काशीबाई यांचे देहावसान झाले. अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये आद्य गणिती आधुनिक भास्कराचार्य केरू लक्ष्मण छत्रे यांचे निधन झाले. त्यांचा जन्म सोळा मे अठराशे पंचवीस रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये भारतीय वकील आणि राजकारणी एम ए अय्यंगार यांचं निधन झालं. ते भारताच्या लोकसभेचे दुसरे अध्यक्ष होते. त्यांचा जन्म चार फेब्रुवारी अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे साली मूलद्रव्यांच्या समस्थानिकांच्या म्हणजेच आयसोटोपच्या शोधाबद्दल नोबेल पारितोषिक मिळवणारे फ्रेंच पदार्थ वैज्ञानिक जीन फ्रेडरिक ज्युलिएट यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू चौदा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे छत्तीसमध्ये स्विस अभिनेत्री उर्सुला अँड्रेस यांचा जन्म झाला. एकोणीसशे अडोतीस साली बालनाट्य लेखिका आणि नामवंत चित्रपट दिग्दर्शिका सई परांजपे यांचा जन्म झाला. भारत सरकारने त्यांना दोन हजार सहा साली पद्मभूषण पुरस्काराने गौरविले आहे. आजच्याच दिवशी एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये फेसबुकचे सहसंस्थापक एडवार्डो सोवेरिन यांचा जन्म झाला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये केरळचे माजी मुख्यमंत्री व भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते ई एम एस नंबुद्रीपाद यांचे निधन झाले. ते केरळचे पहिले मुख्यमंत्री होते. त्यांचा जन्म तेरा जून एकोणीसशे नऊ रोजी झाला. एकोणीसशे नव्वदमध्ये कॅनडामध्ये पहिली महिला आईस हॉकी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. दोन हजार एक साली वेस्ट इंडिजचा वेगवान गोलंदाज कोर्टनी वॉल्शने दक्षिण आफ्रिकेच्या जॅक्स कॅलिसला पायचीत करून कसोटी सामन्यातील पाचशेवा बळी मिळवला. कसोटी सामन्यात पाचशे बळी मिळवणारा तो पहिला गोलंदाज बनला. आजच्याच दिवशी एकोणीसशे चोपन्नमध्ये इंदू शहाणी यांचा जन्म झाला. ते भारतीय शिक्षणतज्ज्ञ होते. दोन हजार दोन साली यष्टीरक्षक आणि फलंदाज नरेन ताम्हणे यांचे निधन झाले. सचिन तेंडुलकर यांची प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये निवड करणाऱ्या कमिटीचे ते सदस्य होते. त्यांचा जन्म चार ऑगस्ट एकोणीसशे एकतीस रोजी झाला. आजच्याच दिवशी दोन हजार पाच साली डेलोरेयन मोटर कंपनीचे सहसंस्थापक जॉन डेलोरेयन यांचे निधन झाले. त्यांचा जन्म सहा जानेवारी एकोणीसशे पंचवीस रोजी झाला. आजच्याच दिवशी दोन हजार आठ साली विज्ञान कथालेखक व संशोधक सर आर्थर सी क्लार्क यांचे निधन झाले. एकोणीसशे एकसष्टमध्ये त्यांना कलिंग पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. त्यांचा जन्म सोळा डिसेंबर एकोणीसशे सतरा रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे एकतीसमध्ये अमेरिकेतील नेवाडा राज्यात जुगाराला कायदेशीर मान्यता मिळाली. अठराशे एकवीसमध्ये ब्रिटिश लेखक, कवी, संशोधक, मुत्सद्दी आणि गुप्तहेर सर रिचर्ड बर्टन यांचा जन्म झाला. ते भारतात मुख्यत्वे वात्सायनाचे कामसूत्र या प्राचीन भारतीय ग्रंथाचे इंग्रजी भाषांतर करणारे व या ग्रंथातील ज्ञान जगभर पोचवणारे म्हणून परिचित आहेत. त्यांचा मृत्यू वीस ऑक्टोबर अठराशे नव्वद रोजी झाला. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट. तर तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.